मराठा आरक्षण विजयी लढाईनंतर सोलापूरमध्ये मराठा समाज बांधवांनी केला मोठा जल्लोष.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ! जय शिवराय!
मराठा समाजाला न्याय देणारा राज्य सरकारचा, मराठा समाजाला न्याय देणारा राज्य सरकारचा, मराठा समाजाला न्याय देणाऱ्या राज्य सरकारचा.
छत्रपती शिवाजी महाराज की लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
बलिदान दिलं त्याचा खऱ्या अर्थानं आज न्याय मिळालेला असं म्हणावं लागेल. मनोज दादांच्या रूपानं खऱ्या अर्थानं मराठा समाजाचा आवाज जो राज्यात नाही तर देशात, जगात घुमला आणि त्या आवाजाने आज मराठा समाजाला बऱ्याच वर्षापासूनची जी मागणी होती त्या मराठा समाजाला न्याय राज्य सरकारने दिलाय. मी राज्य सरकारचा सुद्धा मनापासून धन्यवाद देतो. मनोज दादांची तब्येतीचा विचार करता आपण हा निर्णय घेतला त्याबद्दलही त्यांचाही आभार मानतो. आणि मनोज दादांचे मराठा समाजावर इतके मोठे उपकार आहेत ते मराठा समाज कधीही विसरू शकत नाही. एक शेतकऱ्याचं पोरगं काय करू शकताय, एक गरीबाचं पोरगं काय करू शकताय हे मनोज दादांनी संपूर्ण जगाला दाखवून दिलेलं आहे की खरा इमानदार नेता म्हणून त्यांची आज महाराष्ट्रात नाही तर जगात ओळख झालेली आहे. आणि मराठा समाज मनोज दादांचे मनापासून धन्यवाद मानतो.